आता आपण हे धोंडस कट करून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी आहे अंकिता. Sawant vlog thirteen ninety फोरच्या नव्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, कोकण म्हणा किंवा गोवा, प्रत्येक खवय्याला भुरळ घालणारी अशी आपली खाद्य संस्कृती आहे आणि याच खाद्य संस्कृतीत एक असा पारंपरिक पदार्थ लपलेला आहे, तो म्हणजे काकडीचं धोंडस. तो गोव्यातही बनवला जातो आणि कोकणातही, आणि तोच आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. काकडीचं धोंडस बनवण्यासाठी साहित्य पाहूया. एक पिकलेली काकडी घेतलेली आहे, ही जून काकडी घेतलेली आहे. चतुर्थी झाल्यानंतर अशा काकड्या जून होतात, त्यांना तवसं पण म्हणतात आणि काकडी पण म्हणतात. असं पिकलेलं घ्यायचं, मग त्याला छान असा सुवास येतो. एक किलो जाड रवा घेतलेला आहे, एक नारळ घेतलेला आहे, एक किलो गूळ घेतलेला आहे, एक वाटी भाजून शेंगदाणे सोलून घेतलेले आहेत, वेलची, मीठ, अर्धी वाटी साजूक तूप, एक चमचा जिरं आणि पाऊण वाटी काजूचे गर घेतलेले आहे. त्याचे छोटे छोटे तुकडे बनवणार. स्वच्छ धुवून घेतलेली काकडी कापून घेऊया आणि अशी तासायची. काकडीची सालं व्यवस्थित काढून घेतलेली आहेत आणि मधोमध अशी कापायची आणि बिया आहेत त्या काढून घ्यायच्या. या सर्व बिया उन्हात वाळवून ठेवायच्या, पुढच्या वर्षी रुजत घालायला भेटणार. ही काकडी किसून घेऊया, अशी किसायची. अशी सर्व काकडी किसून घेऊया. सर्व काकडी किसून झालेली आहे.
आणि एवढा काकडीचा किस आलेला आहे आणि त्याच्यात काकडीचं पाणी पण आहे. आणि हा किस आहे ना तो थोडा असा तोंडात घालून पाहायचा, काकडी कडू पण असू शकते म्हणून तोंडात घालून चव पाहायची. छान आहे काकडी. आता गूळ आणि खोबरं आहे ते गूळ किसून घेऊया आणि खोबरं खोवून घेऊया. गूळ किसून झालेला आहे, खोबरं खोवून घेऊया. चुलीवर एक मोठी कढई ठेवलेली आहे, त्यात एक चमचा साजूक तूप घालूया. जाड रवा घालून कलर बदलेपर्यंत परतून घेऊया, सुगंध येईपर्यंत परतून घेऊया. रव्याने आपला कलर बदललेला आहे आणि सुगंध पण सुटलेला आहे रव्याचा. आता तो उतरून गार व्हायला ठेवूया. तीच कढई पुन्हा चुलीवर ठेवून त्यात काकडीचा किस ओतून घेऊया. काकडीचं पाणी पण ओतायचं. कढईत घातलेल्या काकडीच्या किसात पाव चमचा हळद घालूया, चवीनुसार मीठ आणि एक चमचा साजूक तूप मिक्स करून घेऊया. काकडीचा किस अर्धा कच्चा शिजलेला आहे, त्यात गूळ घालूया, खोबरं घालूया. गूळ मिक्स करून घेऊया आणि गूळ वितळून घेऊया. काकडीच्या किसात गूळ वितळून घेतलेला आहे आणि काकडीच्या किसाचा घमघमाट सुटलेला आहे. त्यात आम्ही खलबत्त्यात केलेली जिऱ्याची पावडर घालूया, काजूचे तुकडे, केलेले शेंगदाणे मिक्स करून घेऊया, वेलचीची पावडर पुन्हा मिक्स करून घेऊया. तवात फुलवून ठेवलेला रवा घालूया, मिक्स करून घेऊया.
गरम करून ठेवलेलं एक वाटी पाणी घालूया. अजून अर्धी वाटी घालूया. दीड वाटी पाणी घातलेलं आहे आणि मिक्स करून घेऊया. सतत असा हा रवा ढवळत राहायचा, नाही ते तळाला लागणार. आणि शिरा कसा बनवून घेऊया शिजवून ढवळून. शिरा कसा छान बनवलेला आहे हा रवा. काकडीचा घमघमाट सुटलेला आहे. आता उतरून घेऊया. असा घट्ट बनवायचा, चिकट ठेवायचा नाही आणि सतत ढवळत राहायचं, तळाला कढईला लागणार नाही. आता हे मिश्रण उतरून घेऊया. जाडबुडाचं एक पातेलं घेतलेलं आहे. तळाला थोडं साजूक तूप लावून सर्व मिश्रण मोठ्या पातेल्यात जाडबुडाच्या घातलेलं आहे आणि पाहू शकता कढईला पण चिकटलेलं नाही. आम्ही सतत ढवळून घेतलेलं ना, म्हणून कढईला वगैरे चिकटलेलं नाही. आता हे असं पसरून घ्यायचं आणि असं दाबायचं, सर्व बाजूनी व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आणि प्लेन करायचं. हळदीची पानं काढून घेतलेली आहे आणि व्यवस्थित अशी धुवून घेतलेली आहे. ती अशी आता त्याच्यावर लावायची, अशी दाबून वर झाकण ठेवायचं आणि चुलीची आता फ्लेम कमी करायची आणि हे निखारे आहेत ना ते वर असे घालायचे. हे असे निखारे घालायचे आणि रात्रभर असं चुलीवर ठेवायचं. मग दुसऱ्या दिवशी उद्या तुम्हाला मी कसं झालं हे धोंडस ते दाखवणार. आणि असं ठेवून द्यायचं, रात्रभर चुलीवरच ठेवायचं.
दुसरा दिवस उजाडलेला आहे आणि रात्री आम्ही धोंडस बनवून ठेवलेलं चुलीवर ते कसं झालं ते पाहूया. हे पहा, वर निखारे ठेवलेले, त्याची राख झालेली आहे आणि ती अलगद अशी काढून घ्यायची. आणि धोंडस पण छान तयार झालेला आहे आणि हळदीच्या पानांचा काकडीचा घमघमाट सुटलेला आहे आणि वर ही हळदीची पानं घातलेली आहेत, ती काढून घेऊया. कडेने पण छान असं सुटलेलं आहे, तरी आम्ही सुरी अशी कडेने घालूया. कोकणापासून गोव्यापर्यंत प्रसिद्ध असलेलं एकदम सर्वांच्या आवडीचं आज आपण धोंडस बनवलेलं आहे. आता हे असं परतून घेऊया. हे पहा, छान असं धोंडस तयार झालेलं आहे. कलर पण छान आलेला आहे. तुम्ही पण असं घरी धोंडस बनवा. आणि हे धोंडस तांदळाच्या रव्यापासून पण बनवतात. मग तुम्ही म्हणाल तू कशाला नाही बनवलं, तर मी गेल्या वर्षी तुम्हाला बनवून दाखवलेलं, म्हणून यंदा मी रव्याचं बनवून दाखवलेलं आहे. तर आपण हे धोंडस कट करून घेऊया. हे पहा, छान असं धोंडस तयार झालेलं आहे आणि काकडीच्या किसाचे हे धागे पण असे दिसतात, म्हणजे आपलं धोंडस असं परफेक्ट तयार झालेलं आहे, पाहू शकता. आज आपण पारंपरिक अशी रेसिपी बनवलेली आहे काकडीचं धोंडस. कसं झालं नक्की कमेंट करून सांगा. आणि असंच तुम्ही काकडी म्हणतात तसं कोण तवसा म्हणतात ते आणा आणि अशी धोंडसाची रेसिपी बनवा. आणि आता मी तुम्हाला मस्त असं खाऊन दाखवते. छान अशी अप्रतिम चव झालेली आहे आणि प्रत्येकाला आवडणारा असा हा पदार्थ आहे. तुम्ही नक्की बनवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.